सुदर्शन आगे बॉलर आला का नाही धावत, त्याने पण मला का नाही बॅटिंग आहे टाकावा.
चौका चौका
मी
बॅटिंग आली
का
पण जो घुमवला बॉल तो तिकडं जयेश चालत बॉलाच्या माग बॉल चौका.
चौका का
चौका
मी पण लगे अशी कॉलर बाहेर असं निघलो बॅट घेऊन.
तो जुनून
तसं निघलो.
तीच एक तीच दहशत, तोच दरारा.
परत परत एकदा आता
परत एकदा
ए आता ए
ओपनिंगला उतरू.
हा आज यात्रेला अमित भुसारेला माग
आज रात्री माग त्या आम्ही भुसारी माग माग
काय इथं
करू लगेच फोन.
दोन बॉल कसा गेला बेकार.
नाही पण तू भारी गेल. कसं कसं
अरे पण मला दडपण. आता बोललो आमची पोरं एवढी बघता सगळी अशी चारी साईडून आणि माझ्यावर जबाबदारी रन मारायचे.
प्रेक्षक किती वर्ग प्रेक्षक वर्ग नाही होता. हो विश्वास नाही.
आता करावं काय, एक बॉल शेवटचा बॉल बाई, दोन बॉल पहिले मी आलो स्ट्राईकला, एक रन काढला.
तिथेच ठेवायला ना cricket
भाऊ पण आला, भाऊ आता भावानी काढून दिली मला जबाबदारी माझ्या खांद्यावर. आईला समोर बॉलर सुदर्शन आगे उगली आलीचा खास बॉलर, त्यांनी पण रनअप असा लांबून घेतलेला. मी अशी बॅट घेऊन आता आपण पहिल्यांदा उतरवलेला बाई, सोप्या भाऊने खुनवला बाहेर निघ. मी पण 3 स्टंप दाखवले, त्यांनी स्टंपवर नाही बॅकला, बॅटिंग आली असा.
बॅटिंग आहे थोडस काय
मी पण असा घुमवला ना बॉल भाई का आखी पब्लिक माझ्याच बॉल कडे बघत. तो चौका जिंकली.
जिंकली काय
मी पण लगे अशी कॉलर बिलर काढून बाई निघलो ग्राउंड मधून.
धिंगाणा का मग?
तेव्हा टी शर्ट पण नवीनच होता तो जागेश्वरी असं छाती बागेश्वर.
सांग बागा Jersey Number 72. बाबा काय ते दहशत.
पुढच्या वेळेला तुम्ही वाघ घेऊन जात जा जोडीला.
कोण वाघ?
हो, वाघ घेऊन जा तो.
वाघ म्हणजे अरे बेकार रे.